आवरद श्री जनार्दन ते ऐकोनिया विनयन वरद वदे संतोषोन सावधान अवधार.
जनार्दनाने या ठिकाणी सांगितलेलं आहे बरं का, लहाना मोठ्यांचं थोरांचं ऐकावं लागतं, याला परमार्थ म्हणते येतं. म्हणून या सगळ्यांचं ऐकल्यानंतर आणि या ठिकाणी वायुदेव पुन्हा हात जोडू लागलेले आहेत, हात जोडून वायुदेव येऊ लागलेले आहेत. आणि वायुदेवाचं वचन ऐकले पुन्हा काय बोलले बाबा?
माझी आकृती नैनीचा वन्नी जाळू न शके या लागुनी त्रिशूळ न शके अंग भेदनी वरदवाणी शिवाची.
अरे शिवाची महादेवाची वरदवाणी आहे बाबांनो. अरे माझं त्रिशूळ जरी असलं तरी त्या हनुमंताला बाधू होणार नाही, हनुमंताला लागणार नाही बरं. सगळे वायुदेवाचं वर्णन आणि चिंतन करू लागलेले आहेत. सगळ्यांनी विनविला आणि वायुदेव पुढं काय म्हणले?
विष्णू वरद वदे तत्परा गणादी बाण चक्र दुर्धर तेने न भेद त्याचे शरीर आज राम हनुमंत.
आ अहो या ठिकाणी विष्णूचं जन आपल्याला निर्माण केलं, ब्रह्मदेव विष्णू महेश आहेत, अशा मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत बरं. विष्णूचं चक्र सुद्धा त्या हनुमंताला बाध होणार नाही. हनुमंत चिरंजीव आहे, कवर आहे बरं का, आज आणि उद्या नाही. चंद्राचं आहे पर्यंत हनुमंतांचं वर्णन आहे. तुम्ही का खेद करू लागलेला आहे? आता वडिलाला चिंता पडली होती, कवा सावध झाले बाबा?
ब्रह्मवदे वरदेसी ब्रह्मदंड ब्रह्मक्षापेशी बांधू न शके हनुमंताची सकळ द्वंद्वाची.
बोला बोला. ब्रह्मा म्हणे ब्रह्मा म्हणे अना वायुदेवासी माझं चक्र आहे, हे चक्र सुद्धा हनुमंताला बाद होणार नाही. कशाला समजा चिंता करू लागलेला आहे? नको खेद करू पुन्हा त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा कशाला तुम्ही खेद करू लागलेला आहे? असं या ठिकाणी वायुदेवाला ब्रह्मदेव विनवू लागलेले आहे. तर काय बोलले पुढं?
आहो इंद्रवदे निजवरदासी माझे वज्र लागल्या हनोसी तेने हनुमंतासी नामयासी होईल सर्वासी विख्यात.
इंद्रदेवाने सांगितलं बाबा मग मी समजा जाणून भरून नाही, समजा बोलता बोलता शब्द जात असतो बरं का बाबा, रे बाबा सावद्या. म्हणून या ठिकाणी गेलेलं आहे. सहज माझं वज्र हनुमंताला लागलेलं आहे, पण वज्र लागलं खरं, पण त्या ठिकाणी मग माझ्या वज्राचं या ठिकाणी गुणगान म्हणून तुमचा हनुमंत आजपासून वज्र देह आहे, हनुमंतापाशी कुठलीच बाधा नाही. असं इंद्रदेवानं लहानपण देगा देवा मुंगे साखर, माणसानं लहान व्हावं लागतं बरं का, परमात्म्याचे हे आहे, लहान व्हावं लागतं. पण आम्हाला टाळ्या वाजून सांगायची जो, पण आम्ही लहान होत नाही, आमच्या मला बाधत आहे. बोला.
माझे वदन बाधी पाही हा होईल वज्र अरे सुरा सुरा नागवेची पायी याची ख्याती लोक.
आ माझं वज्र न लागे बाई बाई. अरे माझं वज्र सुरासुराला या ठिकाणी बाधत आहे, पण हनुमानीला माझं वज्र या ठिकाणी बाधत नाही. हनुमाननी या ठिकाणी वज्र दे आहे. हनुमंतांचं या ठिकाणी शोक करण्याची गरज तुम्हाला का? कोण म्हणतोय? इंद्र म्हणू लागलेला आहे. कुणाला म्हणतोय? वायुदेवाला म्हणतोय. बाबा मी सदा सांगत असतो सज्जन हो, पोत्या पुराण आयुष्य ऐका, आयुष्य लावा, आपल्या धर्माचं रक्षण करा, पण जेना आपल्याला माणसात बसविलं आई वडिलांची तुम्ही सेवा करा. सगळे ज्या ठिकाणी मन देवाला प्राप्त आहे. स्वतः वडील माझ्या हनुमंताचं चिंतन करू लागला. बोला.
ऋषी कौशिकी कमळवाळा चुको नेण्याची कदा काळा इंद्रेची उल्हासे त्या वेळान घातली गा हनुमंत.
आ अरे बाबा या ठिकाणी ऋषींची या ठिकाणी वज्रमाळ होते आणि ते इंद्रदेवानं आपण काढली माझ्या हनुमंताच्या गळ्यामध्ये घातलेली आहे. अरे असं या ठिकाणी केलेलं आहे. ज्या टायमाला वज्राची माळ हनुमंताच्या गळ्यात पडली त्या टायमाला आणि या ठिकाणी वायुदेवाला आनंद झाला. काय बोलला बाबा?
आहो हे निज वरदवरेची सविता मज होनी शताधिकता जो जो बुद्धी होईल हनुमंता राक्षस घाता करावया.
अहो या ठिकाणी इंद्राचं वरदान आहे वायूचं की ज्या हनुमंताला जो समजा विघ्न आणील, जो हनुमंताला संकट आणील आणि त्याची सगळी माती होणार आहे. आणि जो हनुमंताचा होरात्र चिंतन करतो, हनुमंताची सेवा करील, त्याला चंद्रसूर्य आहे प्रेम त्याची कीर्ती आहे. हे माझं वचन आहे. इंद्रदेवानं आपल्या वायुदेवाला सांगितलं.
हा वांछील ज्ञानता कैसका वेद शास्त्रार्थ मी देईना ती योग्यता होईल विख्यात परमार्थी.
अरे बाबा या ठिकाणी माझं वचनच खरं आहे बर का. आहा देवाची हे सगळ्या देवा देव खेळा माझी खेळा हनुम्या शाना आहे, सगळ्या तुम्हाला हनुमंत आहे बरं का. म्हणून तुम्हाला हनुमंताची चिंता करायची गरज नाही. असं वायुदेवाला सगळे देव दानव ऋषी येणू लागलेले आहेत. वायुदेव काय बोलला?
वरुण वरे वरदान वरसे शतजळी निमग्न होता हनुमंताने मरण पाशबंधन कदानवादी.
अरे वज्र या ठिकाणी वरुण देवांना सुद्धा सांगितलेलं आहे. अरे माझा फासा आहे ना बाबा क्रूर दादा, हे फासा सगळ्यालाच बाधत, पण माझा फासा हनुमंताला काही सुद्धा करणार नाही. हनुमंताला शरण शरण हनुमंता तुम्हाला रामदूता. अरे माझा फसा सुद्धा हनुमंताला शरण येणार आहे. असं सगळ्या देवाने या ठिकाणी लोटांगण घालून वायुदेवाची विनवणी करू लागलेली आहे. तर बोला
यम वरदवरे विखंड सुख पावसील तू प्रचंड कोल बाधिनारे यमका दंड आरोग्या कंड
ए सुद्धा माझ्या वायुदेवाला पाय धरलेले आहेत. सगळ्या जगाचा आणि सगळ्यांना मी दंड करणार आहे, सगळ्याला या ठिकाणी शिक्षा देणार आहे, पण माझा यमदंड आहे तो आणि हनुमंताच्या पायावर लोटांगण घालणार आहे. आता माझा हे दंड आहे ते हनुमंताला बाधा होणार नाही, ही माझी खात्री आहे. असं चिंतन चाललं बाबा.
धने सुमने निर्वरदासी युद्ध करिता वर्षानुवर्षी अदा काळीच मन पावसी अस्त्रबाधेची बाधवे.
चल चल आ या ठिकाणी सांगितलं बाबा, हे जे आहे ना वर्षानुवर्षी या ठिकाणी समजा जरी युद्ध गेलो तरी या ठिकाणी हनुमंताला कंटाळा येणार नाही, कुठली बाधा होणार नाही, असं या ठिकाणी आपण आपलं त्यांनी वरदान देऊ लागलेले आहेत.
विश्वकर्मावरे वरदान शस्त्रे केली निर्माण ती हनुमंताची युती दान शस्त्रे संपूर्ण नवा.
चला, विश्वकर्मा सुद्धा या ठिकाणी वायुदेवाच्या समोर हात जोडून मारायला ही सृष्टी म्या केली निर्माण, ही पृथ्वी म्या निर्माण केलेली आहे. त्या पृथ्वीमध्ये जिथं जावा तिथं हनुमंताला वेश येणार आहे. ही पृथ्वी हनुमंताला बाधा करणार नाही बरं, ही माझी गॅरंटी आहे. तुम्हाला आल्याला राग तुम्ही बाजूला सारा, अशी विनंती करू लागले.
माझे शिल्पशास्त्रीचे ज्ञान ते तू पावसी संपूर्ण आयसे बोलून आपण दिले आलिंगन हनुमंत.
आ असं या ठिकाणी जी माझं शस्त्र अस्त्र जे आहे ना, या ठिकाणी हे हनुमंतांच्या पायावर लोळून आहे, हनुमंताचा प्राण गेला नाही, हनुमंत सावध आहे. इथपर्यंत अशी गोड कथा आलेली आहे बरं.
ब्रह्मा ब्रह्मा जगद्गुरु सर्वासी संतोषोनी सांगे त्या वायूसी हनुमंत भाग्याची राशी सकळ देवत्यासी तुटले.
हनुमंत आ ब्रह्मदेव विनू लागलेला आहे, लाना तुराशी कर जोडून विनवितो तुम्हाला. अरे ब्रह्मदेव ज्यानं सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्यानं हात जोडला वायुपशी बर का, हनुमंताला कुठली बाधा होणार नाही, हनुमंताला काही समजा कमी नाही, म्हणून मी तुम्हाला विनवित आहे. असं या ठिकाणी इनवणी चाललेली आहे.
धीर वीर महाशूर तुका वज्र शरीर बांधून शके शस्त्र शंभार तुझा पुत्र सभाग्ये.
असं या ठिकाणी कथेचा भाग चाललेला आहे बाबा. गोड कथा आहे. पहिला दिवस आहे बरं का. पहिल्या दिवसामध्ये या ठिकाणी भरपूर पब्लिक आलेली आहे बरं का. आणि या ठिकाणी धर्म असतो बरं का, म्हणून त्याला चैन पडत असती आहे. म्हणून मी तुम्हाला विनवत आहे, या ठिकाणी कुठे जरी गेलात तरी हनुमा हनुमंताला कुठली बाधा होणार नाही, हनुमंताला कर्म सुद्धा बाधत नाही बरं. अरे त्या ठिकाणी तो जन्मताच ब्रह्मचारी आहे. हे कोण कोणाला सांगते कुरुळ दादा, हे माहितीच होतं ना. माझ्या प्रभू रामचंद्राला अगस्ती मुनी माझ्या हनुमंताची कथा सांगू लागलेली आहे. अरे हनुमंत म्हणजे साधा नाही बाबा, हनुमंताच्या आणि तुमची मैत्री होणार आहे, हनुमंत तुमच्या कामाला येणार आहे, अशी कथा चाललेली आहे. बोला.
सभाग्य माझे हनुमंत गांजोन या लंका नाथा आणि सुती आणोनिया सीता सुधी रघुनाथा करील.
असं या ठिकाणी सांगितलं बरं का. अरे म्हणून या वाघ जरी आला तरी या ठिकाणी त्या हनुमंताला बाधा होणार नाही. लंकेमध्ये माझा हनुमंत गेला तर सगळ्याला दरारा आहे, तो दरारा या ठिकाणी तुझ्या हनुमंताचा आहे, तुला खेद करायचा काय गरज आहे. इथपर्यंत या ठिकाणी सांगितलं. पुढं काय झालं?
तुझा पुत्रांतुर्बळी घेईल इंद्रजिता सवेची फळी करोनी राक्षसा खंदळी लंका होळी करीला.
ए अरे तुझा पुत्र कसा आहे बरं का, करून या लंकेची ढांडोळी लंकेमध्ये जाणार आहे, गल्लो गल्लीमध्ये या ठिकाणी शिक्षा लावणार आहे, राजा रावणाला समजून सांगणार आहे. समजून नाही सांगितलं की राजा रावणाला सपाटा धावून माझ्या प्रभूकडे येणार आहे, अशी हनुमंताची ख्याती आहे. तुला खेद करायची गरज काय, असा ब्रह्मदेव बोलला. बोला
परम भाग्य हनुमंता भेटून सुखी करील सीता तिची सुती अनिल तत्वता श्री रघुनाथा सुखार्थ.
अरे ब्रह्म या ठिकाणी कोणते साहेब तुम्ही या, तुम्ही या, आपलं तुम्ही चार पाच जण आहेत, आद्या थोडा आहे, सगळ्यांनी आपली पाच पाच ओळ्या द्यायच्यात, पहिला दिवस आहे. या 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 सगळ्यांनी या ठिकाणी.